रेव्ह पार्टी करणाऱ्या बारवर पोलिसांची धाड, व्हॅलेंटाईनच्या मध्यरात्री पिंपरी चिंचवडमध्ये कारवाई. उपमुख्यमंत्री अजित पवारांची तब्येत बिघडली, दिवसभरातील सर्व कार्यक्रम रद्द. सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारून एटीएम फोडले, चौदा लाख रुपये घेऊन चोरटे फरार. एकनाथ शिंदेंची शिवसेना फुटणार का? खासदाराची हिट अन महाराष्ट्रातील राजकारणात खळबळ. शेअर बाजारात वारं फिरलं, सेन्सेक्स आणि निफ्टीची मोठी घोडदौड, कोणते शेअर्स ठरले टॉप गेनर्स? हार्दिक नव्हे तर रोहित होणार मुंबईचा कर्णधार, पंड्याला संघातही जागा मिळणार नाही. कर्तृत्वाला सलाम, विशेषची अविस्मरणीय गगनभरारी, यशोगाथा वाचून डोळ्यात चटकन पाणी येईल. अवॉर्ड शोमध्ये भेट ते थेट प्रेम, कोकण हॅटड गेले, अंकिता वालकरची कुणालची लव्ह स्टोरी. महाकुंभला जाताना काळाचा घाला, बोलेरो तीस फूट दरीत कोसळली, चार जणांचा मृत्यू. रणरागिणी पोटचा गोळा पोटीशी बांधला, भर गडगडात रेल्वे स्टेशनवर उतरली महिला कॉन्स्टेबल. छावाने डरकाळी फोडली, शंभर कोटींचा टप्पा पार, टीमने घेतला मोठा निर्णय, चाहते खूश.